नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, हे मी कोकणात असल्यामुळे आपणास कोकणातील व्हिडिओ तर मी दाखवतच आहे, पण कोकम कसं तयार करतात चला तर आपण मी हे आपणास थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आपण पाहूया. हे बघा, जिथे पोपळीच्या परड्यात आम्ही जे रतांब्याच्या बागेखाली साफ करायला आलेलो आहे, तिथे माझा भाव आता कोकम काढायला आलेला आहे. त्याने आधीच येऊन हे रतांबे सर्व पाडून घेतले. हे सर्व पाडून झाल्याच्या नंतर आम्ही जमा करणार. आधी काय माहिती आहे, रतांबे नशीब कमी पिकलेत, पण मला तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी ते बरं पडलं. रतांबी नाही तर सगळ्या बहुतेक करून ना 10 तारखेच्या नंतर, 11 तारखेच्या नंतर सर्व रतांबे हे पिकले जातात. आता हे मी तुम्हाला प्रक्रिया दाखवणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की पहा.
हे बघा, असे रतांबे जमा करायला लागतात.
हे बघा, अशा प्रकारे हे रतांबे असतात. आता आम्ही जमा करायला घेतोय.
कोणती गोष्ट मेहनत केल्याशिवाय मिळत नाही. हे बघा,
हे बघा मंडळी, आता हे रतांबे आम्ही काढून आणलेत ना, तर आता बघते मी इथे आहे तर तुम्हाला कोकम कसं करतात तर ती मी प्रक्रिया थोड्या प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न करते. आता हा जो रतांबा असतो ना, हा बघा, ह्याचे हे जे रेट काढून हे घ्यायचं नसतं, हे कडवट असतं, त्याच्यामुळे आपलं कोकम किंवा हे आणि असं हे जी आतली अशी बी काढून हे ह्याचं हे आगूळ तुम्ही म्हणता किंवा कोकम आंबट असतं ते ह्या बियाच्या रसापासून बनतं आणि जे कोकम असतं ते ह्यापासून बनतं. आता हे बघा, ही अशी मी सालं काढून आहे ना ती वेगळ्या टपामध्ये ठेवून देणार. हे बघा, अशी मी ह्या एका टपात ही ठेवणार, बिया ह्याच्यात ठेवणार. बिया जेव्हा जमा होतात ना त्यानंतर बिया त्या आपण म्हणजे जाळीवाली जी टोपली असते त्याच्यामध्ये हा रस गाळायला ठेवतो. हे बघा, अशा प्रकारे फोडलं जातं. अजून मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, हे जे आपल्याला सोपं वाटतं पण हे सोपं नसतं. रतांबे काढेपर्यंत, ते सुकवेपर्यंत, त्याला मग आगळामध्ये परत ते मुरत ठेवायला लागतं, त्याच्यानंतर ते कोकम तयार होतं. हे आता हे कोकम सुकल्याच्या नंतर ते परत ह्याचा जो आगूळ तयार होतो त्यामध्ये ते घालावं लागतं. अजून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे काढायचं हा देठ. आणि हे कोकम करणं म्हणजे खायची कामं नाही आहे. चेहरा बिरा सुजला जातो, चेहऱ्याला त्रास होतो, आंबटपणा असतो ना ह्याच्यामध्ये, त्यामुळे हे बघा, हे अशा प्रकारे ही सर्व सालं मी काढते आणि मग तुम्हाला सुकायला टाकतात ते दाखवते. हे बघा, अशा प्रकारे ही सालं बारीक करायची, मग हे कोकम तयार होतं सुकल्यावरती. आणि अशा बिया ह्या भांड्यात ठेवून मग गाळायला ठेवायच्या. आता हे अशा प्रकारे मी करून घेते. हे बघा, अशी सोलं ही बारीक करायची असतात.
हा बघा, हा माझा भाचा पण बघा कसा रतांबा फोडतोय. त्याचं नाव ठेवलं आहे, बाबांचं नाव ठेवलं आहे. शेवटी पोरगीची मदत करायला भातोच दिलो, बघितलं. हे बघा, हे बघा, अशी रतांब्याची सालं टपामध्ये ठेवणार, नंतर मग ती सुकत घालणार आम्ही. ही माझी भावजं आहे, छोट्या भावाची बायको. ही बघा, आता आम्ही हे रतांबे फोडतोय. आणि ह्या ज्या बिया मी बोलली ना, हे असं जाळीवाल्या टपामध्ये ठेवून हे खाली बालडी, त्याच्यामध्ये तो आगूळ खाली येतो. नंतर मी पुढची प्रक्रिया तुम्हाला दाखवेन मंडळी. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा आता मंडळी, ह्या बिया ह्याच्यामध्ये हे झाल्या आहेत. आता आम्ही हे कोकम आहे ना वरती सुकत घालतो आणि सुकत घातल्यानंतर मी सुकून झाल्यावर पुढची प्रक्रिया आपणास दाखवेन. चला आपण आता कोकम सुकत घालूया टॅरेसवरती. हे बघा, आता कडक उन्हामध्ये हे असं हे प्लास्टिकवरती सुकत घालतो. ही खायची कोकमं आहेत आणि ही असं घूल करून विकतो. आता असं एकाच रतांब्याची मिळाली, अजून काही रतांबे पिकलेले नाही आहेत. तरी मंडळी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या कोकमाला हे बघा, आगळ पण किती छान आहे, लाल असा कलरचा. त्याच्यामुळे आगळ पण कमी लावावं लागेल. हे बघा मस्त असे. आता सुकल्यावरती मी तुम्हाला पुढची प्रक्रिया दाखवेन.
लादी ठेव या ह्याच्यावरती, कवरवरती. जा पार.
सांगा ना.
जा लादी ठेव जा.
हे बघा, आता जे कोकम आम्ही तयार केलेलं ना, हे आता सुकलं, 2 दिवस सुकवलं. आता हे जे मी आगूळचा रस केलेला आहे ना, तो तुम्हाला दाखवणार. त्यामध्ये ही भिजत ठेवणार. तर आता हे बघा, हे आता सर्व काढायला घेते. हे बघा, आता आम्ही वरची सुकवलेली कोकमं खाली आणली ना, आणि हे एवढं आगूळ जमा झाला. आगूळ म्हणजे कोकमाचा आंबटवाला रस. आता ह्याच्यामध्ये ही बुडवून ठेवतात. आता ही रात्रभर ही बुडवून ठेवणार आणि सकाळी मग ती गाळून परत सुकत ठेवणार. अशी ही प्रक्रिया ना 3 वेळा करायला लागते. आता मी उद्या सुकल्यावरती किंवा सुकत घालताना हे तुम्हाला दाखवणार. असं 3 वेळा करायला लागतं. आता 3 वेळा मला तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण माझा मुंबईला जाण्याचे दिवस येणार आहे. त्याच्यामुळे याचं 3 वेळा अशा प्रकारे करावं लागतं. हे बघा, आता हे आगळामध्ये त्यामुळे आपल्याला तो आंबट कोकमाचा रस कोकमाला मिळतो.
रंगही येतो.
हां, रंगाई येते. आणि किंवा ते बघ काय करतात, जे लोकांकडे आगूळ नसतो ना, मग ती लोकं कोकमं जर पाण्यात भिजवून मग त्याचं जे सरबत बनवलं ना, तर मग हे कोकमाला जो हा रस लागलेला असतो ना, त्याच्यामुळे ते ह्या कोकमापासून कोकम सरबत पण करता येतं. हे लक्षात घ्या, हे लोकं जी लोकं कोकम करतात हे आगळात बुडवतात, त्याच्यामुळे तो कोकमाला रस लागतो. आणि ही अशी प्रक्रिया 3 वेळा करायला लागते. आता 3 वेळा मला दाखवता येणार नाही, तर मी मुंबईला जाणार आहे लवकरच, त्याच्यामुळे मी असं हे 3 वेळा करणार. 3 वेळा ती लोकं सुकत घालतात आणि त्यानंतर कोकम तयार केलं जातं. आणि मग ते हे उरलेले जे आगूळ असतं ना, ते आगूळ मग बाटलीत भरून ते पण विकायला मिळतं, त्याचा वापर केला जातो. तर आता मी हे सुकत घातल्यानंतर कोकम तयार झाल्यानंतर पुन्हा आपणास दाखवते.
हे बघा, आता ही रात्रभर अशी संध्याकाळपासून रात्रभर आगळामध्ये कोकमं भिजत ठेवली आहे. थोडीशी असल्यामुळे ही झाळीच्या टोपा बाबाच्यामध्ये गळत ठेवणार आहे, नाहीतर खूप असली का मोठ्या टोपल्यामध्ये गळत ठेवतात. आणि गळून झाल्याच्या नंतर ती सुकत घालणार आहे. अशी कोकम करण्याची प्रक्रिया केली जाते. आता हे बघा, तर ही मी इथे ह्याच्यामध्ये गळत ठेवते.
मंडळी, हे बघा, अशा घरगुती प्रकारची कोकमं तुम्हाला कोकणाच्या बाजारामध्ये कणकवली, कुडाळ, मालवण, राजापूर अशा सर्व बाजारामध्ये मिळतात. आपण नक्की त्याचा घेऊन वापर करा. मुंबईला पण मिळतात, पण कोकणातल्या बाजारात कोकणात गेलात तर नक्की आवर्जून घ्या.
कलर काय आहे बघितलंस ना, मस्त असा कलर आहे, लाल लाल असा आगूळ हवा आहे आणि अशी कोकमं हवी मस्त अशी.
हे बघा मंडळी, कोकम आणि आगळाचा तर आपण वापर करतो, पण ह्या रतांब्याच्या बियापासून जे मुटलं तयार करतात ना, त्याचं ओठ फुटलं तरी लावलं जातं, चपातीला लावलं जातं, म्हणजे जेवणात त्याचा वापर करतात. मी कधीतरी दाखवेनच तुम्हाला.
हे बघा, आता ही अशी कोकमं काढून सुकत घालणार. सुकत घातल्याच्या नंतर दाखवते मी.
हे बघा, आता आगूळ गळून झाल्याच्या नंतर हे कोकमं अशी सुकत घालायची. एकाच उन्हात सुकणार ती. आणि मग कडक हवी असेल तर 2 उन्हं लावायची, 3 उन्हं लावायची, असं असतं ते.
हे बघा कशी मस्तपैकी. आता पूर्ण संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते सुकल्यावरती.
हे बघा, छान अशी आपली ही कोकमं सुकली गेलेली आहे. ही आता मी थोडेसे आम्हाला मिळाली त्यानुसार आम्ही हे कोकम करून दाखवलेलं आहे. नाहीतर रतांबे 15-16 तारखेच्या नंतर, 11 तारखेच्या नंतरही पिकले जातात. तर आपण नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा, अशी कोकमं वगैरे मुंबईत तर मिळतात, पण कोकणात जर तुम्ही गेलात तर बाजारामध्ये, मालवणमध्ये, कोकणा म्हणजे कणकवलीमध्ये, कट्टा बाजार, कुडाळामध्ये अशी कोकम, आगूळ असे विकायला बसलेली असतात. नक्की आपण त्यांच्याकडनं घरगुती अशा प्रकारची कोकमं घ्या मंडळी.
हे बघा मंडळी, रतांब्यापासून कोकम कसं तयार करतात. मी आपला छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.